हाय एव्हरीवन, बऱ्याच दिवसानंतर गौतम बुद्ध अँड his Dhamma ही पुस्तक मी कंटिन्यू करते आहे आणि मेन म्हणजे खूप सारे रिझन्स होते ऑडिओ बुक कंटिन्यू न करण्याचे. एनिवेज, आता आली आहे तर बघूया मी किती कन्सिस्टन्सी राहते म्हणून. ने एनिवेज, तर आपलं भाग सहापर्यंत पूर्ण कंप्लीट झाले होतं, तर आता रिपीट करते आहे मी. आता आपलं जे कंटिन्यू करते आहे ते भाग सातवा, द्वितीय खंड आहे, स्त्रियांची धम्मदीक्षा आणि महाप्रजापती गौतमी, यशोधरा आणि इतर स्त्रियांची धम्मदीक्षा. <clears throat> जेव्हा भगवान बुद्धांनी कपिलवस्तूला भेट दिली तेव्हा शाक्य पुरुषांप्रमाणे शाक्य स्त्रियांना देखील संघात प्रविष्ट होण्याची तेवढीच उत्सुकता होती. अशा स्त्रियांचे नेतृत्व महाप्रजापती गौतमीने केले होते. ज्यावेळी भगवंत शाक्यांसह न्यग्रोधारामात राहत होते त्यावेळी महाप्रजापती गौतमीने त्याच्याकडे जाऊन म्हणाली, भगवान, तथागतांच्या धम्म आणि विनयानुसार स्त्रियांना प्रवज्जा देण्याची अनुज्ञा अनुज्ञा दिली तर फार चांगले होईल. गौतमी, राहू दे असा विचार तुझ्या मनात येऊ देऊ नकोस. दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा गौतमीने तीच विनंती केली आणि दोन्ही वेळा भगवान बुद्धांनी तिला तेच उत्तर दिले. नंतर निराश आणि दुःखी झालेल्या गौतमीने भगवंतांना वंदन केले आणि अश्रू ढळीत ती परत गेली. पुढील प्रवासाकरिता भगवंतांनी न्यग्रोधारामात सोडल्यानंतर महाप्रजापती आणि इतर शाक्य स्त्रिया एकत्र बसल्या आणि भगवान भगवंतांनी त्यांच्या विनंतीला दिलेला नकार याविषयी त्या विचार करू लागल्या की पुढे काय करावे. भगवंताचा नकार अंतिम आहे असे मानण्यास शाक्य स्त्रिया तयार नव्हत्या. कोणत्या ना कोणत्या उपायाने भगवंताची मान्यता मिळवायचीच असे त्यांनी ठरवले. त्यांनी एक पाऊल पुढे जाऊन परिव्राजिकेचा स्वतःचा वेश धारण करून भगवंतासमोर उभे राहू राहण्याचे ठरविले. तदनुसार महाप्रजापतीने आपले मुंडन केले, काषाय वस्त्रे धारण केली आणि शाक्य कुळातील कुळांतील अनेक स्त्रियांना स्त्री सॉरी स्त्रियांसह ती भगवंतांना भेटण्यासाठी निघाली. भगवंतांनी त्यावेळी वैशाली येथे महावनातील कुटागार भगवान वास्तव्य केले होते. महाप्रजापती गौतमी आपल्या सोबतींसह हळूहळू वैशालीला घेऊन येऊन पोहोचली आणि धुळीने माखलेल्या व सुजलेल्या पायांनी ती कुटागाराच्या सभागृहात पोहोचली. तथागत न्यग्रोधारामात वास्तव्य करीत असताना त्यांना तिने जे विनंती केली होती तीच विनंती तिने पुन्हा एकदा केली आणि भगवंतांनी देखील तिला पूर्ववत नकार दिला. आपल्या विनंतीला दुसऱ्यांदा नकार मिळाल्यानंतर महाप्रजापती फारच दुःखी झाली आणि मागे फिरून सभागृहाच्या प्रवेशद्वारापाशी जाऊन उभी राहिली. सभागृहाकडे येत असल्याले येत असलेल्या स्थवीर आनंदा आनंदाने तिला पाहिले आणि ओळखले. तेव्हा महाप्रजापतीला विचारले की सुजलेल्या, धुळीने माखलेल्या पायांनी प्रवेशद्वारापाशी अशी दुःखाने रडत आणि अश्रू ढाळीत का उभी आहेस? कारण आनंदा, गृहत्याग करून भगवान बुद्धांचा भगवंताचा धम्म व विनय यांचा स्वीकार करून गृहहीन जीवन जगण्याची अनुज्ञा तथागत स्त्रियांना देत नाही, महाप्रजापती म्हणाली. तेव्हा स्थविर आनंद ज्या ठिकाणी तथागत होते त्या ठिकाणी गेले. त्यांनी तथागतांना अभिवादन केले आणि एका बाजूला बसल्यावर ते भगवंतांना म्हणाले, भगवंत, महाप्रजापती गौतमी प्रवेशद्वारापाशी उभी आहे. तिचे पाय सुजलेले आहेत. ते धुळीने माखलेले आहेत. चेहरा दुःखी कष्टी असून ती अश्रू ढाळीत आहे. कारण गृहत्याग करून आणि भगवंताचा धम्म व विनय यांचा स्वीकार करून गृहहीन प्रव्रजित जीवन जगण्याची अनुज्ञा भगवंत स्त्रियांना देत नाही. भगवंत तिच्या इच्छेनुसार स्त्रियांना प्रव्रजित होण्याची अनुज्ञा दिली तर बरे होईल. काय? महाप्रजापती गौतमीने तथागतांची विशेष सेवा केलेली नाही? तिने मावशीच्या नात्याने तथागतांचे पालनपोषण केले नाही? त्यांना दूध दिले आणि त्यांना तथागताच्या मातेच्या मृत्यूनंतर तिने त्याच्या अंगावर पाजले नाही काय? अंगावर पाजले नाही काय? यावर तिने आपली उपयुक्तता सिद्ध केली नाही काय? म्हणून हे भगवंत, गृहत्याग करून गृहहीन जीवना जीवन जगण्याची आणि तथागतांनी सांगितलेला धम्म आणि विनया यानुसार प्रव्रजित होण्याची अनुज्ञा स्त्रियांना देणे योग्य होईल. आनंदा, राहू दे. स्त्रियांना प्रव्रजित होण्याला संमती देणे योग्य नाही. आनंदाने पुन्हा दुसऱ्यांदा त्याच शब्दात तीच विनंती केली आणि त्याला तेच उत्तर मिळाले. तेव्हा स्थविर आनंदाने तथागतांना विचारले, भगवान, स्त्रियांना परिव्रज्या घेण्यास आपण अनुज्ञा देत नाही याचे कारण काय असावे? शूद्र आणि स्त्रिया अस्वच्छ आणि हीच हीन दर्जाच्या असल्यामुळे त्यांना मोक्ष मिळू शकत नाही, कारण त्या अपरिशुद्ध असतात आणि पुरुषांच्या तुलनेत आणि त्या निम्न जातीच्या असतात असे ब्राह्मण मानतात, हे भगवंतांना माहिती आहे. म्हणून ते शूद्र आणि स्त्रिया यांना परिव्रज्या घेऊ देत नाही. तर तथागतांचे मत देखील ब्राह्मणाप्रमाणेच आहे काय? ब्राह्मणाप्रमाणेच शुद्ध शूद्रांना देखील परिव्रज्या घेऊन संघप्रवेश करण्यास तथागतांनी संमती दिली नाही काय? भगवंत, स्त्रियांच्या बाबतीत असा भेदभाव करण्याचे कारण काय? तथागतांनी सांगितलेला धम्म आणि विनय यांचा स्वीकार करून निब्बाण प्राप्त करून घेण्यास स्त्रिया समर्थ नाहीत असे तथागतांना वाटते काय? तथागतांनी उत्तर दिले, आनंदा, माझ्याविषयी असा गैरसमज करून घेऊ नकोस. निब्बाणप्राप्त पोहोचण्यास पुरुषांइतक्याच स्त्रियादेखील समर्थ आहेत असे माझे मत आहे. आनंदा, माझ्याविषयी गैरसमज करू नकोस. मी पुरुषांना स्त्रियांपेक्षा कोणत्याही प्रकारे विशेष गुणसंपन्न मानत नाही. महाप्रजापतीच्या विनंतीला मी स्वीकार केले नाही. त्यांना स्त्रियांचा दर्जा मी पुरुषांपेक्षा कमी समजतो हे कारण नाही, परंतु तो नकार व्यवहारचित्त कारणावर आधारलेला आहे.
भगवंत, खरे कारण समजल्यामुळे मला फार आनंद झालाय. परंतु व्यवहार व्यावहारिक अडचणीमुळे भगवंतांनी तिची विनंती अमान्य केलीच पाहिजे काय? या कृत्यामुळे धम्मातच कमीपणा येणार नाही काय? लोक असे म्हणणार नाहीत काय की भगवंताच्या धम्मविनयामध्ये स्त्रियांच्या दर्जाला पुरुषांच्या दर्जापेक्षा कमी मानले जाते आणि स्त्री पुरुषांतील असमानतेच्या निंदेला तो पात्र ठरणार नाही काय? भगवंतांना त्याची काळजी वाटते. अशा प्रकारच्या व्यावहारिक अडचणीतून पार पाडण्यासाठी काही नियम भगवंतांना तयार करता येणार नाहीत काय? ठीक आहे आनंदा, जर महाप्रजापती गौतमीचा एवढा आग्रह असेल की माझ्या धम्मात तिला प्रवजित व्हायची अनुमती मिळालीच पाहिजे तर मी त्याला संमती देतो. परंतु यासाठी महाप्रजापती गौतमीला स्त्रियांच्यातर्फे आठ अटी मान्य कराव्या लागतील आणि स्त्रियांच्याकडून त्याचे पालन करून घेणे ही जबाबदारी देखील तिचीच राहील. हीच महाप्रजापतीची दीक्षा ठरेल. नंतर तथागताकडून या आठ मुख्य नियमांचे ज्ञान करून घेतल्यानंतर घेतल्यावर स्थविर आनंद महाप्रजापती गौतमीकडे गेली आणि तथागतांचे सर्व म्हणणे आणि तिला व्यवस्थितपणे सांगितले. महाप्रजापती गौतमी आनंदास म्हणाली, आनंदा, अलंकारप्रिय कुमार किंवा कुमारिका ज्याप्रमाणे स्नानानंतर कमलपुष्पांच्या, जाईच्या फुलांच्या किंवा स्त्रीमुक्तक पुष्पांच्या या माळेचा दोन्ही हातांनी स्वीकार करतात आणि <clears throat> ती आपल्या शिरावर धारण करतात, त्याचप्रमाणे या आठ नियमांचा मी स्वीकार करीत आहे आणि मी माझ्या आयुष्यात आणि त्या नियमांचा कधीही भंग करणार नाही. नंतर स्थविर आनंद तथागतांकडे परत गेले. त्यांना वंदन करून ते त्यांच्या एका बाजूला बसले. याप्रमाणे बसल्यावर स्थविर आनंद तथागतास म्हणाले, भगवंत, ते आठही नियम अंमलात आणण्याची जबाबदारी महाप्रजापती गौतमीने स्वीकारली आहे म्हणून तिने उपसंपदा घेतली आहे असे मानावे का? महाप्रजापतीला उपसंपदा मिळाली आणि तिच्यासह आलेल्या पाचशे शाक्य स्त्रियांनाही त्याचवेळी दीक्षा देण्यात आली. याप्रमाणे दीक्षा मिळाल्यावर महाप्रजापती भगवंतासमोर आली आणि अभिवादन केले. तथागतांनी तिला धम्म व विनय यांचा उपदेश केला. इतर पाचशे भिक्खूंनाही तथागतांचा एक शिष्य स्थविर नंदक यांची धम्म आणि विनय त्यांचा उपदेश दिला. महाप्रजापतीबरोबर ज्या शाक्य स्त्रिया भिक्खुनी झाल्या त्यात यशोधराही होती. तिच्या संघ प्रवेशानंतर ती भद्दाकचान्ना मतलब की भद्रा कात्यायना म्हणून ओळखली जाऊ लागली. सो नेक्स्ट टॉपिक आहे आपला सेकंड आहे चंडालिका प्रकृतीची धम्मदीक्षा. एकदा श्रावस्ती येथे अनाथपिंडिकाच्या जेतवन आश्रमात भगवान बुद्ध राहत होते. भगवंताचे शिष्य आनंद एका नगरात भिक्षा मिळवण्यासाठी, भिक्षा मागण्यासाठी, भोजन केल्यावर पाणी पिण्यासाठी आनंद नदीवर जात होते.
त्यांनी तेथे नदीतून भांड्यात पाणी भरत असलेली एक मुलगी पाहिली. आनंदांनी तिच्याजवळ थोडेसे पाणी मागितले. मुलीचे नाव प्रकृती हो असे होते. त्या मुलीने चांडालिका मी चांडालिका आहे चांड सॉरी चांडालिका आहे, मी पाणी देऊ शकत नाही असे म्हणून पाणी देण्याचे नाकारले. आनंद म्हणाले, मला पाणी हवे आहे, मला तुझ्या जातीशी कर्तव्य नाही. मग त्या मुलीने आपल्या भांड्यातील थोडेसे पाणी त्यांना दिले. नंतर आनंद जेतवनाकडे जाण्यासाठी निघाले. ती मुलगी त्याच्या मागोमाग गेली. ते कुठे राहतात ते तिने पाहिले आणि तिला समजले की त्याचं नाव आनंद असून ते भगवान बुद्धांचे शिष्य आहेत. घरी आल्यावर तिने आपली आई मातंगी हिला सगळी हकीकत सांगितली आणि जमिनीवर पडून रडू लागली. आईने तिला रडण्याचे कारण विचारले. सगळी हकीकत सांगून ती मुलगी म्हणाली, जर माझे लग्न करण्याची तुझी इच्छा असेल तर मी आनंदाशीच लग्न करीन, मी दुसऱ्या कुणाशी लग्न करणार नाही. आईने चौकशीला सुरुवात केली. परत आल्यावर तिने सांगितले की हे लग्न अशक्य आहे, कारण आनंदाची ब्रह्मचर्याचे व्रत धारण केले धारण केले. त्याचप्रमाणे <clears throat> ते हे ऐकल्यावर त्या मुलीला अत्यंत सॉरी आईने चौकशी केली आणि चौकशीला सुरुवात केली. परत आल्यावर तिने सांगितले की लग्न अशक्य आहे, कारण आनंदाने ब्रह्मचर्याचे व्रत धारण केले आहे. हे ऐकल्यावर त्या मुलीला अत्यंत दुःख झाले आणि तिने अन्न त्याग केला. ही परिस्थिती म्हणजे काही विधिलिखितच आहे असे मानवयास तयार नव्हती. म्हणून तो <clears throat> म्हणून ती म्हणाली, आई, तुला चेटुकाची कला अवगत आहे ना? मग आपला हेतू साध्य करण्यासाठी तू त्याचा उपयोग का नाही करत? आई म्हणाली, काय करता येईल ते मी पाहते. मातंगीने आनंद आनंदांना आपल्या घरी भोजनाचे निमंत्रण दिले. मुलीला फारच आनंद झाला. त्यावेळी मातंगी आनंदांना म्हणाली, माझी मुलगी आपल्याशी लग्न करायला फार उत्सुक आहे. आनंदाने उत्तर दिले, मी ब्रह्मचारी राहण्याचे व्रत घेतले आहे आणि म्हणून मी कोणत्याही स्त्रीशी विवाह करू शकत नाही. जर आपण आपल्या मुलीशी लग्न केले नाही तर ती आत्महत्या करीन, इतकी ती आपल्याकडे आकर्षित झालेली आहे. मातंगीने आनंदांना सांगितले, पण माझा नाईलाज आहे. आनंदाने उत्तर दिले. मातंगी आत गेली आणि तिने आपल्या मुलीला आनंदाचे लग्न करण्यास नकार दिल्याचे सांगितले. मुलगी ओरडून मुलीने ओरडून विचारले, आई, तुझी ती चेटूक विद्या कुठे गेली? आई म्हणाली, माझी चेटूक तथागतांच्या विरुद्ध चालू शकत नाही. मुलगी ओरडून म्हणाली, दार बंद कर आणि त्यांना बाहेर जाऊ देऊ नकोस, म्हणजे आज रात्रीच बघते मी त्यांना मला पत्नी म्हणून कसे स्वीकार करत नाही ते. आईने मुलीच्या इच्छेप्रमाणे केले. रात्र झाल्यावर आईने एक बिछाना खोलीत आणला. मुलीने स्वतःला अलंकृत करून उत्कृष्ट पोशाख करून आत पाऊल टाकले, परंतु आनंद अचल राहिले.
आईने शेवटी चटुकाचा प्र प्रयोग केला. त्यामुळे खोलीत आग भडकली. आईने आनंदाचे वस्त्र धारण केले. ती म्हणाली, जर तुम्ही माझ्या मुलीबरोबर लग्न करणार नसाल तर तुम्हाला मी या आगीत फेकून देईन. तथापि आनंद शरण गेले नाहीत. आईने व मुलीने असहाय्य होऊन त्यांना सोडून दिले. आनंदांनी परत आल्यावर तथागतांना सर्व हकीकत सांगितली. दुसऱ्या दिवशी आनंदाचा शोध करीत ती मुलगी जेतवनात आली. आनंद भिक्षेसाठी बाहेर जात होते. त्यांना त्यांनी तिला पाहिले आणि तिला तिला टाळू लागले. परंतु ते जिथे जिथे गेले तिथे तिथे ती मुलगी त्याच्या मागोमाग गेली. जेव्हा आनंद जेतवनात परतले, आपल्या विहाराजवळ ती मुलगी उभी असल्याचे त्यांनी पाहिले. या मुलीने आपला कसा पिच्छा पुरविला आहे हे आनंदाने तथागतांना सांगितले. भगवंतांनी तिला बोलवण्यास सांगितले. मुलगी समोर आल्यावर तथागतांनी तिला प्रश्न केला, तू आनंदाचा पिच्छा का करीत पूर्व पुरवीत आहेस? मुलगी म्हणाली, त्याच्याशी मला लग्न करायचे आहे. ते अविवाहित असल्याचे ऐकले आहे आणि मीही अविवाहित आहे. भगवंत म्हणाले, आनंद हा भिक्खू आहे आणि त्याच्या डोक्यावर केस नाहीत, तर तूही संपूर्ण मुंडन केलेस तर मग काय करता येईल ते मी पाहील. मुलीने उत्तर दिले, माझी तयारी आहे. भगवंत म्हणाले, मुंडन करण्याविषयी तू आपल्या आईची संमती मिळवली पाहिजे. मुलगी आईकडे आली आणि म्हणाली, आई, तुला जे करता आले नाही ते मी केले. मी मुंडन केले तर आनंदाशी माझे लग्न करण्याचे वचन भगवंतांनी दिले. आई रागावून म्हणाली, तू तसे मुळीच करता कामा नये. तू माझी मुलगी आहेस आणि तू केस राखलेच पाहिजेस. आनंदासारख्या श्रमणांशी लग्न करण्यास तू इतकी का उतावळी झाली आहेस? त्याच्यापेक्षा चांगल्या माणसाशी मी तुझे लग्न लावून देईल. तिने उत्तर दिले, मी आनंदाशीच लग्न करीन किंवा प्राण देईन. माझ्यापुढे तिसरा पर्यायच नाही. आई म्हणाली, तू माझा अपमान का करीत आहेस? मुलगी म्हणाली, जर तुझे माझ्यावर प्रेम असेल तर माझ्या इच्छेप्रमाणे मला करू दे. आईने आपला विरोध मागे घेतला आणि मुलीने मुंडन करून घेतले. नंतर ती तथागतांच्या समोर गेली आणि म्हणाली, आपण सांगितल्याप्रमाणे मी मुंडन केले. तथागतांनी तिला विचारले, तुला काय पाहिजे आहे? त्याच्या शरीराचा कोणता भाग तुला आवडतो? मुलगी म्हणाली, माझ्या मा माझे त्यांच्या ना नाकावर प्रेम आहे, त्यांच्या मुखावर प्रेम आहे, त्यांच्या कानावर प्रेम आहे, त्यांच्या आवाजावर प्रेम आहे आणि त्यांच्या चालण्याच्या पद्धतीवर प्रेम आहे. तेव्हा भगवंत त्या मुलीला म्हणाले, तुला माहिती आहे काय की डोळे अश्रूचे घर आहे, नाक घाणीचे घर आहे, तोंड थुंकीचे घर आहे, कान मळाचे घर आहे आणि शरीर हे मलमूत्राचे आगर आहे. जेव्हा स्त्री पुरुष एकत्र येतात तेव्हा संतती निर्माण करतात, परंतु येथे जन्म जन्म आहे तेथे मृत्यू आहे. जेथे मृत्यू आहे तेथे दुःखही आहे. मुली, आनंदाशी लग्न करून तुला काय मिळणार आहे हे मला कळत नाही. मुलगी गंभीरपणे विचार करू लागली. आनंदाशी लग्न करण्याचा तिने जो इतका आग्रह धरला होता त्यात काही अर्थ नाही हे तिने मान्य केले व भगवंतांना असे तसे सांगितले. भगवंतांना वंदन करून ती त्यांना म्हणाली, अज्ञानामुळे मी आनंदाच्या मागे लागले होते. आता माझ्या मनात प्रकाश पडलाय. माझी स्थिती वादळात सापडलेल्या पण किनाऱ्यास सुरक्षित पोचलेल्या नौकेवर नौकेवरील नाविकासारखी झाली आहे. निराश्रित झालेल्या वृद्धाला आश्रय मिळावा मिळावा अशी मी झाली आहे. आंधळ्याला नवी दृष्टी लाभावी अशी माझी स्थिती झाली आहे. भगवंतांनी आपले सदुपदेशाने मला झोपेतून जागे केले आहे. प्रकृती, तू भाग्यवान आहेस, कारण तू चांडलिका असलीस तरी तू कुलीन स्त्री पुरुषांपुढे देखील आदर्श होशील. तू हीन जातीची आहेस, पण ब्राह्मणही तुझ्यापासून धडा घेतील. न्याय आणि सदाचरण यांच्या मार्गावरून तू ढळू नकोस, म्हणजे राजसिंहासनावरील राजवैभव भोगणाऱ्या राण्याही तुझ्यासमोर कीर्तीपुढे फिक्या पडतील. विवाहाचा प्रश्न मिटल्यामुळे भिक्खुनींच्या संघात प्रवेश करणे हा एकच मार्ग तिच्यापुढे होता. त्याप्रमाणे तिने आपली इच्छा प्रकट केल्यावर जरी ती अत्यंज होती तरीही तिला संघात प्रवेश देण्यात आला. सो नेक्स्ट टॉपिक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कवर करू. तुम्हाला कसा वाटला पार्ट मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.